Konkan life and food तुमचे स्वागत आहे. कोकणामध्ये ज्याप्रमाणे घावणे आणि आंबोळ्या असे पदार्थ नाश्त्यासाठी बनवले जातात, तसंच मोकळ हा सुद्धा घा नाश्त्यासाठी बनवला जातो. तर मोकळची रेसिपी आज आपण पाहूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी मी पातेले ते गरम करत ठेवले आहे. त्याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेत. हे तांदूळ तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून नंतर सुकवून घेतलेत. तांदूळ व्यवस्थित सुकल्यानंतर ते आपण परतून घेऊयात. परतताना त्याच्यामध्ये मी तुपाचा वापर केला नाही आहे. एकसारखा असं परतत राहायचं, म्हणजे तांदूळ आपला हा सर्व एकसारखा भाजला जाईल आणि करपू द्यायचा अजिबात नाही. तांदूळ हा पूर्णपणे भाजून झाल्यानंतर तो व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचा मिक्सरला जाडसर अशी भरड काढून घेणार आहोत. इथे पाहू शकता की तांदूळ हा माझा व्यवस्थित असा भाजून झाला आहे. आता तो आपण दुसऱ्या भांड्यात थंड व्हायला काढून घेऊयात. त्याच पातेल्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरंसुद्धा भाजून घेणार आहे. हे जिरं थोडंसं असं जाडसर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये आपण वाटून घ्यायचं आहे. त्याची जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडं जाडसर अशी पावडर बनवायची. तर आता जिरेसुद्धा भाजून झाले तर त्याची थोडीशी जाडसर अशी आपण पावडर करून घेऊयात. ज्याच्यामध्ये आपल्याला मोकळं बनवायचं आहे त्या पातेल्यामध्ये मी एक वाटी एवढे तांदूळ घेतले, तर त्यासाठी मी तीन वाटी एवढे पाणी घेणार, म्हणजे एकास तीन हे पाण्याचे प्रमाण घ्यायचे. पाणी हे हलकेसे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी एवढं खवलेलं खोबरं घालूयात. त्यानंतर एक वाटी गूळ. गुळाचे प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त असं गूळ घालू शकता. त्यानंतर दोन चमचे एवढे तूप घातलेत आणि चवीपुरते मीठ घालून ह्याला आपण चांगली अशी उकळ येऊ द्यायची. इथे पाहू शकता की पाण्याला चांगली अशी उकळ आले. आता आपण त्याच्यामध्ये जो एक वाटी जाडसर असा तांदळाचा रवा करून घेतला आहे ते आपण त्याच्यामध्ये घालूयात. तांदळाचा रवा हा आपण त्याच्यामध्ये घातल्यानंतर एकसारखा असा परतत राहायचा, नाही तर त्याच्या गुठळ्या होतील. त्याच्या गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. हे सर्व व्यवस्थित असं ढवळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण अर्धा चमचा एवढं जिरं भाजून घेतलं होतं ते घालूयात. त्यानंतर पाव चमचा एवढी हळद घालूयात. हळद घातल्यामुळे मोकळला हा छानसा असा रंग येईल आणि दिसायलासुद्धा अतिशय असं सुंदर दिसतं ते. एकसारखं असं ते परतत राहायचं. त्याच्यानंतर इथे पाहू शकता की पा त्यातलं पाणी हे व्यवस्थित असं आटलं गेलं आहे. इथे पाहू शकता की याला बुडबुडे येऊ लागले. त्याला बुडबुडे आल्यानंतर पुन्हा एकदा त्याला परतून घेऊन त्याच्यावरती झाकण मारून दहा मिनटं मंद आचेवर असं चांगलं शिजू द्यायचं आणि त्यानंतर ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. आता हे पूर्णपणे असं थंड झालं आहे, आपण त्याच्या आता वड्या पाडून घेऊयात. हे पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याच्या वड्या पाडायच्या नाहीत, नाही तर ते सर्व चाकूला चिकटतं.
आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपला मोकळ हा तयार झालेला आहे. माझा हा मोकळचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.